मी परत आणि एकदा आलेलो आहे एन एच फोर हायवेवर. तुम्ही बघू शकता, पाण्याची पातळी एकदम संथ गतीने उतरत आहे. अजूनही पाणी पात्राबाहेर, म्हणजे नदीच्या पात्राच्या बाहेरच आहे. तरी आज तरी होप करूया की पाणी आज तरी कमी होईल. तसेच पुढे तावडेपासून रोड तरी सुरू झाला आहे का आणि तिथं पाणी कमी झाले की नाही हे अवश्य बघूया. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तरी बऱ्यापैकी पाणी खाली उतरले. नाही, अजून ब्रिजच्या खाली पाणी हायच वाटतं. ही जी दृश्य आहेत ही आहेत कोल्हापूर ते तावडे टेलला जाणारा रोड, म्हणजे एन एच फोरला जो रोड जातो हा मधला, त्या रोडवर आता सध्या आपण आहे. तुम्ही बघू शकता, अजूनही पाणी पात्राच्या बाहेरच आहे, पण कालपेक्षा एक फुटानं पाणी हे खाली उतरलेलं आपल्याला बघायला मिळतंय. तर या सूर्यनारायणचं दर्शन झालेलं आहे. पाणी उतरलं, कालपेक्षा एक फुटानं तरी पाणी उतरलं. अजूनही मुस्कान लॉन पाण्यातच आहे बहुतेक, पाणी त्याला बहुत साईडला आहे.